हॅलो विद्यार्थी मित्रांनो, Ignite Banking चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, याच्यापूर्वी आपण क्यूबचे 3 पार्ट बघितले आणि होप सो तुम्हाला ते तीनही पार्ट आवडले असेल. बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या मनात असेल की सर डिफरंट नंबर जर राहिला तर क्यूब म्हणजेच घन कसा काढायचा. तो विद्यार्थी मित्रांनो, आता आपण वेगवेगळ्या संख्येचा घन, दोन अंकी वेगवेगळ्या संख्येचा घन मीन्स डिफरंट नंबरचा घन कसा काढायचा आहे ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तो विद्यार्थी मित्रांनो बघा, आता इथे जी आपली संख्या आहे 23. आता तुम्ही बघितलं असाल 23, 2 आणि 3 हा आकडा डिफरंट आकडा आहे. मग डिफरंट आकड्याला कसं घन काढायचं ते व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. बघा, आता हा फर्स्ट डिजिट म्हणतोय आणि हा लास्ट डिजिट म्हणतोय. मग आपण जेव्हा घन काढतोय तर आपल्याला काय करायचं आहे की हा जो फर्स्ट डिजिट आहे, ठीक आहे, पहिलं समजून घ्या गाईस, आणि हा जो आहे हा लास्ट डिजिट आहे, शेवटची संख्या. मग याला आपल्याला काय करायचं आहे की फर्स्ट डिजिटचा घन कुठे लिहिणार, फर्स्ट प्लेसवर, म्हणजे 2चा घन, बरोबर आहे, आणि 3चा घन शेवटच्या याच्यावर, म्हणजे किती होणार आहे 27. समजलं का? करेक्ट समजलं असेल. आता बघा मधल्या दोन संख्या कशा लिहायच्या. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, ही पहिली संख्या, पहिल्या संख्येचा आपल्याला काय करायचं आहे, वर्ग करायचा आहे, गुणीला दुसरी संख्या, म्हणजे हे किती झालं रे, 4 गुणीला 3 म्हणजे 12 मी इथे लिहिल, करेक्ट आहे. मग तसंच काय करायचं, वाईस वर्षा म्हणजे उलट. आता आपल्याला काय करायचं आहे, 3चा वर्ग आणि गुणीला 2 ही संख्या, म्हणजे हे किती झाले, 9 दुने किती 18. हे 18 मी कुठे लिहिल, इथे लिहिल. होप सो समजले असेल. प्रोसेस एकदम सिंपल आहे, प्रॅक्टिस कराल तर येऊन जाईल. पुन्हा दुसऱ्या एक्झाम्पल मध्ये आपण घेऊया, ठीक आहे. मग आता बाकी पूर्ण प्रोसेस कशी आहे, सेम आहे जे आतापर्यंत आपण फॉलो करत आलेलो आहे. मग पहिल्यावर क्रॉस, शेवटावर क्रॉस, मग मधली व्हॅल्यू काय करायची आहे, इंडिव्हिज्युअली आपल्याला डबल करायची आहे. So this is what 36 guys, म्हणजे 12चे डबल 24, 18चे डबल 36, करेक्ट. मग 7, इथे कॅरी किती गेला 2. आता बघा, आता तुम्ही म्हणाल सर ऍडिशन डिफिकल्ट होते, ऍडिशन इझी होतं, करता आलं पाहिजे. मोठ्या संख्येत लहान संख्या नेहमी तोडून ऍड करायची, म्हणजे कसं बघा, 36 मध्ये 18 ऍड करायचे तोडून, 10 आणि 8, 36 अधिक 10 46 अधिक 8 म्हणजे किती रे 54, 54 आणि 2 किती रे 56. मग इथे किती गेले 5. मग आपल्याला माहिती आहे, किंवा तुम्हाला 12चा टेबल येत असेल, मग 24 मध्ये 12 ऍड करायचे आहे, म्हणजे 12च्या पाड्यामध्ये तिसऱ्या प्लेसला आपल्याला जायचं आहे, म्हणजे 12 3 36 तुम्ही असंही म्हणू शकता, करेक्ट. मग तसं जर नसेल येत, 12चा पाडा किंवा मोठा पाडा नसेल येत, तर 24 अधिक 10 34 अधिक 2 36 अधिक 5 म्हणजे 41, 4 कॅरी गेला, 8 अधिक 4 12, म्हणजे 12167 हा कशाचा घन आहे रे, 23चा घन आहे. होप सो समजलं असेल. बघा 3 जे पार्ट होते याच्या पूर्वीचे एकदम इझी होते, हा डिफरंट नंबर आला म्हणजे थोडंसं आपलं काम वाढलेलं आहे, पण ते सुद्धा इझी आहे. चला बघूया मग 26चा घन कसा काढायचा.
ठीक आहे. मग याच्यासाठी ना तुम्हाला 10 पर्यंत घन आले पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. मग आता बघा, 2चा मी इथे काय लिहेल, घन लिहेल, आणि 6चा मी इथे काय लिहेल, घन लिहेल. म्हणजे 2चा घन 8, 6चा घन म्हणजे किती, 216. मग मधलं कसं करायचं आहे बघा, मधलं तुम्हाला सांगितलंय 2चा वर्ग गुणीला 6 दुसरी संख्या, म्हणजे पहिल्या संख्येचा वर्ग गुणीला दुसरी संख्या, म्हणजे किती होईल आहे, 4 गुणीला 6 म्हणजे 24, करेक्ट आहे, आहे. आणि त्याच नंतर वाईस वर्षा 6चा वर्ग गुणीला 2 म्हणजे 36 दुने किती होणार आहे, 72. मग आता आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यावर आणि शेवटावर क्रॉस करायचा आहे. प्रोसेस तर ती सेमच आहे, करेक्ट. मग 24चा डबल किती रे, 48, आणि 72चा डबल किती रे, 144. हे आलं पाहिजे. ठीक आहे. मग आता बघा, इथे मी फक्त एकक स्थान लिहितोय, म्हणजे सिंगल डिजिट लिहितोय, बाकी जेवढी मोठी संख्या आहे ती मी कॅरी फॉरवर्ड करतो आहे. मग आता इकडे 21 काय करेल, मी कॅरी फॉरवर्ड करेल. आता बघा याचं कॅल्क्युलेशन, बापरे सर एवढं मोठं कॅल्क्युलेशन, ऍडिशन कशी करायची, ती सुद्धा तोंडीच करायची आपल्याला, करेक्ट. मग आता बघा, आता मी काय करतोय, याला राऊंड अप करतोय. हे मी 70 घेतोय, हे मी 140 घेतोय, हे मी 20 घेतोय, आणि इथे 72चे 2 सोडले, 144चे 4 सोडले आणि 21चा एक बाजूले केला मी, बरोबर आहे. मग आता बघा, 140 मध्ये 70 ऍड करतो आहे म्हणजे 210 होतं, 210 अधिक 20 230, 230 आणि हे वरचे किती रे 7 म्हणजेच 237. बघा पेन लावली नाही, तसंच तुम्हाला सुद्धा करायचं आहे 237. मग मी इथे किती लिहिले, 23 लिहिले. मग आता तुम्हाला माहिती आहे की इथे आता तुम्ही 23 लिहिले, जर सपोज इथे 24 असता, बघा माझं कॅल्क्युलेशन, इथे सपोज 24 असता, 24 24 48 म्हटलं असतं मी, आणि 48 अधिक 48 96 म्हटलं असतं, बरोबर आहे. पण तो 24 आहे का नाही, 23 आहे. मग 96 मधनं एक वजा करावं लागेल, म्हणजे किती होत आहे रे, 95. म्हणजे मी इथे किती लिहिल, 5, आणि हे किती नाही, 9 अधिक 8 17, म्हणजे 17576 is the cube of 26 my dear friend. आणि त्याच पद्धतीने तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये 24 आणि 28चा घन काढायचा आहे, याच पद्धतीने जसं मी काढलंय, म्हणजे इथे पण तेच करायचं आहे, 2चा घन आणि 4चा घन, इथे 2चा घन आणि 8चा घन. तर होप सो ट्रिक आवडली असेल गाईस, नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा, आणि जर तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायचे असेल तर त्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका विद्यार्थी मित्रांनो. तर पुन्हा एका व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. So thank you very much guys.